मित्रांनो, अक्षय तृतीया या सणाला महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्व आहे. हा सण मराठी महिन्याच्या वैशाख शुद्ध तृतीयेला येतो. साडेतीन शुभमुहूर्तांपैकी अर्धा असा हा मुहूर्त समजला जातो. हा पवित्र दिवस महाराष्ट्रामध्ये सण म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी पितरांची देखील पूजा करण्यात येते आणि पितरांची पूजा करून कलशदान केले जाते. शेतकरी बांधव शेतीच्या कामाचा शुभारंभ या दिवशी करतात. असे मानतात की कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या शुभदिनी केल्यामुळे त्याचे लवकर फळ मिळते. म्हणूनच लोक कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात असो, घर खरेदी असो वा दागिने खरेदी असो, याच दिवशी आवर्जून लोक या कामांची सुरुवात करतात. पुरणपोळी किंवा आमरस असा नैवेद्य देवी देवतांना दाखवून या दिवशी पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच ओडिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुद्धा हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. धन्यवाद. नवनवीन माहितीसाठी रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब नक्की करा.